नमस्कार विद्यार्थी मित्रो, <clears throat> मागच्या व्हिडिओमध्ये आपण मृदेची अवनतीची संकल्पना, मृदा अवनतीची कारणे कोणकोणती आहेत व याशिवाय जगामध्ये व भारतामध्ये मृदा अवनती झालेले क्षेत्र कोणते आहे याविषयीची माहिती ही सविस्तरपणे समजून घेतली. आजच्या व्हिडिओमध्ये आपण समजून घेणार आहोत की मृदा अवनती ही महाराष्ट्रामध्ये कोणकोणत्या ठिकाणी आहे आणि महाराष्ट्रात कोणकोणते परिणाम झालेले आहेत याविषयीची माहिती ही आपण समजून घेणार आहोत. ही माहिती समजून घेत असताना आपल्याला काही रिलेशन हे समजून घ्यायचे आहेत की मृदा अवनती आणि प्राकृतिक रचना यांचा असणारा संबंध हा आपण समजून घेणार आहोत. सर्वप्रथम जाणून घेऊयात की मृदा अवनती आणि भूपृष्ठ रचना किंवा प्राकृतिक रचना हिचा संबंध काय. जेवढी उंची जास्त तेवढा उतार म्हणजे स्लोप हा जास्त असतो. परिणामी ज्या ठिकाणी जास्त उंची आहे त्याच ठिकाणी ढग हे अधिक अडवले जातात. परिणामी त्या ठिकाणी प्रेसिपिटेशन म्हणजेच पर्जन्य हे देखील जास्त असतं. ज्या ठिकाणी उतार जास्त आहे, ज्या ठिकाणी पर्जन्य जास्त आहे त्या ठिकाणी मृदा धूप म्हणजेच सॉईल इरोजन हे जास्त असलेलं दिसून येतं. म्हणजेच ज्यावेळेस आपण महाराष्ट्रातील मृदा धूप किंवा मृदेची अवनती समजून घेणार आहोत त्यावेळेस आपल्याला महाराष्ट्राची प्राकृतिक रचना कशी आहे या संबंधात माहिती जाणून घेणं गरजेचं आहे. नद्यांनी वाहून आणलेला गाळ हा याचे थरावर थर हे साचत असतात. परिणामी नदीखोऱ्यांमध्ये पूर मैदाने तयार होतात आणि या पूर मैदानांच्या ठिकाणी मृदांची जाडी ही जास्त असते. या उलट पर्वतीय प्रदेशांमध्ये मोठ्या प्रमाणावर मृदेची धूप झालेली दिसते, त्यामुळे मृदेची जाडी पर्वतीय क्षेत्रांमध्ये ही खूपच कमी असते. याच कारणास्तव आणि महाराष्ट्रात असणारी प्रमुख नदी खोरे कोणकोणती आहेत ही उत्तरेकडून हळूहळू दक्षिणेकडे समजून घेऊ. महाराष्ट्राच्या प्राकृतिक रचनेचा किंवा स्वाभाविक विभागांचा विचार केला असता महाराष्ट्रात तीन प्रमुख स्वा स्वाभाविक विभाग पडतात. एक म्हणजे कोकण किनारपट्टीची मैदाने, दोन महाराष्ट्रातील सह्याद्री पर्वतरांग आणि तीन दख्खनचे पठार. असे तीन स्वाभाविक विभाग हे महाराष्ट्राचे पडलेले दिसतात. अशा या महाराष्ट्रामध्ये प्रमुख नदी प्रवाह कोणकोणते आहेत, नदी प्रणाली कोणत्या आहेत या जाणून घेऊ. म्हणजेच या नदी प्रणालींच्या ठिकाणी आपल्याला जास्त मृदांची जाडी का आढळते हे देखील समजून येईल. यापैकी उत्तरेकडे तापी नदीची जलप्रणाली ही आढळून येते. याशिवाय महाराष्ट्राच्या पूर्वेकडे वर्धा नदी, याच वर्धा नदीला येऊन मिळणारी वैनगंगा नदी आणि वैनगंगा नदी येऊन मिळाल्यानंतर प्राणहिता नदी म्हणून हे खोरे आढळलेले दिसते. याशिवाय गोदावरी नदीचे खोरे हे महाराष्ट्रामध्ये आढळलेले दिसते. याशिवाय महाराष्ट्रामध्ये भीमा नदीचे खोरे हे देखील प्रमुख खोरे म्हणून ओळखले जाते व हीच भीमा नदी कृष्णा नदीला महाराष्ट्र ओलांडून गेल्यानंतर जाऊन मिळालेली दिसून येते. महाराष्ट्राच्या या नदी खोऱ्यांमध्ये प्रामुख्याने मृदांची जाडी ही जास्त असणार आहे. तर याउलट पर्वतीय व डोंगराळ प्रदेशात मात्र मृदांची जाडी ही कमी आढळेल. मग आपण जाणून घेऊयात महाराष्ट्रातील पर्वतीय क्षेत्र कोणते आहे. सर्वात उत्तरेकडे आढळणारं सातपुडा पर्वतरांगा या आढळून येतात. तर अजंठा डोंगररांगा, सातमाळा डोंगररांगा, हरिश्चंद्र डोंगररांगा, बालाघाट डोंगररांगा, शंभू महादेव डोंगररांगा आणि सह्याद्रीचा हा भाग या ठिकाणी आपल्याला अधिक पर्वतीय प्रदेश दिसून येतो, डोंगराळ प्रदेश दिसून येतो की ज्या ठिकाणी स्लोप हा जास्त आहे, त्याचबरोबर उंची जास्त आहे, परिणामी त्या ठिकाणी मृदा यांची जाडी ही कमी आहे, कारण तिथे सॉइल इरोजन हे जास्त आढळतं. म्हणजे हे दोन भाग समजले तर महाराष्ट्रातील मृदांचे रचना व खोली ही देखील आपल्याला समजून घेणं सहज सोपं शक्य आहे. महाराष्ट्रातील पर्जन्याचा आढावा आपण मृदा अवनती समजून घेण्यासाठी घेऊ. यामध्ये सह्याद्री घाट या क्षेत्रामध्ये आणि कोकणामध्ये सर्वाधिक पर्जन्याची नोंद झालेली दिसते. पिवळ्या रंग हा कोकण व सह्याद्री पर्वतरांगा यांच्यापेक्षा कमी पर्जन्य आढळणारा दिसून येतोय. या ठिकाणी पूर्वेकडे देखील बाराशे पन्नास ते पंधराशे मिलीमीटर एवढ्या पर्जन्याची नोंद झालेली दिसून येते. मात्र या दरम्यानच्या भागामध्ये पर्जन्याचे प्रमाण कमी आहे. चॉकलेटी रंग हा पर्जन्य छायेचा प्रदेश म्हणून ओळखला जातोय की ज्या ठिकाणी सहाशे मिलीमीटरपेक्षा कमी पर्जन्य मिळत आहे. तर या ठिकाणी आढळणारा जे काही पर्जन्य आहे ते सहाशे ते आठशे मिलीमीटर यांच्या दरम्यान आहे आणि या ठिकाणी आठशे ते बाराशे मिलीमीटर यांच्या दरम्यान पर्जन्य मिळते.
ज्या ठिकाणी सर्वाधिक जास्त पर्जन्याचा प्रदेश आहे म्हणजे या शेड्स, त्या ठिकाणी आपल्याला सर्वाधिक पाण्यापासून होणारी मृदाधूप ही अधिक आढळलेली दिसून येते. परिणामी हे क्षेत्र मृदा अवनती असणारं सर्वाधिक क्षेत्र आढळलेलं दिसतं. सर्वसाधारणपणे ही मृदा अवनती ही जाणून घेत असताना आपण चर्चा केलेली होती की कोणत्या ठिकाणी मृदांची खोली जास्त आहे आणि कोणत्या ठिकाणी मृदांची खोली ही खूपच कमी आहे. यापूर्वी आपण नदी खोरे जाणून घेत असताना तिथेच विचार केलेला होता की महाराष्ट्रातील सर्वाधिक मृदांची खोली जास्त म्हणजे शंभर सेंटीमीटरपेक्षा जास्त खोल मृदा कुठे आढळत आहेत, तर या ठिकाणी आढळणारं हे तापी नदीचं खोरं, हे जे काही आहे ते वर्धा नदीचे खोरे, वैनगंगा नदीचे खोरे या ठिकाणी महाराष्ट्रात सर्वाधिक मृदेची खोली ही आढळलेली आहे. याशिवाय या ठिकाणी असणारं भीमा नदीचे खोरे, गोदावरी नदीचे खोरे या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये मृदेची खोली जास्त आहे. तर सांगलीचा जो काही कृष्णा नदीचा भाग आहे या ठिकाणी मृदेची खोली ही जास्त आढळते. चॉकलेटी रंगाचे जे काही स्पॉट्स दिसत आहेत की जे प्रामुख्याने सिंधुदुर्ग जिल्ह्यांमध्ये आहेत, त्याचबरोबर रायगडमधील हा जो भाग आहे या ठिकाणी आहे. तर दहा ते पंचवीस सेंटीमीटर एवढीच मृदाची खोली ही आढळणारे भाग हे फिकट गुलाबी रंगाने दर्शवलेले आहेत. हा सर्व भाग हा प्रामुख्याने सह्याद्रीचा भाग दिसून येतोय की ज्या ठिकाणी अति जास्त उतार आणि त्याचबरोबर पर्जन्याचे प्रमाण जास्त असल्यामुळे त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर मृदेची खोली ही कमी आढळलेली दिसून येते. मृदा धूप ही संभाव्यपणे कोणत्या ठिकाणी सर्वाधिक आहे याचा आढावा देखील घेणं गरजेचं ठरतं. सर्वसाधारणपणे मृदाधूप ही कमीत कमी आहे तो भाग हिरव्या रंगाने दर्शवलेला आहे की ज्या ठिकाणी खूपच कमी मृदाधूपेचे परिणाम आहे. यामध्ये प्रामुख्याने हा पूर्वेकडील जो भाग दिसतोय गडचिरोली, भंडारा, गोंदिया, त्याचबरोबर नागपूर या भागामध्ये मृदाधूप हिचे प्रमाण कमी आहे. याशिवाय अमरावती, अकोला यासारख्या खोऱ्यांमध्ये जे तापी नदीचं खोरं आहे याही ठिकाणी मृदे मृदेची जी काही धूप आहे हिचे प्रमाण खूपच कमी आढळलेले दिसून येते.
तर सर्वाधिक प्रमाण हे अबोली रंगाने दर्शवलेले की ज्या ठिकाणी सर्वाधिक मृदेची धूप होण्याचं संभाव्य क्षेत्र आढळलेलं दिसून येत आहे आणि हे क्षेत्र प्रामुख्याने हरिश्चंद्र डोंगर रांगांच्या ठिकाणी आढळलेलं दिसून येतं. म्हणजेच महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक धूप होण्याचं क्षेत्र हे सातपुडा पर्वतरांगा आणि अहमदनगरमध्ये पुणे जिल्ह्याच्या उत्तरेकडील बाजूस आणि अहमदनगर या भागामध्ये सर्वाधिक मृदाधुपीचे क्षेत्र आहे. सोलापूर जिल्ह्याची सीमा आणि सांगली जिल्ह्याची सीमा या ठिकाणी मृदा अवनतीचे हे क्षेत्र अधिक आढळलेले दिसते. तर लातूर, उस्मानाबाद, नांदेड याही ठिकाणी मृदा अवनती ही अधिक प्रमाणात होतीये. याशिवाय नंदुरबार यासारख्या ठिकाणी, नाशिकचे पश्चिमेकडील बाजू या ठिकाणी मृदा अवनतीचे क्षेत्र हे सर्वाधिक सिव्हिअर म्हणजे अति जास्त प्रमाणात मृदाधुपीचे संभाव्य क्षेत्र आहे. याशिवाय गडचिरोलीचा काही जो काही भाग आहे या भागातही मृदा अवनतीचे क्षेत्र हे अधिक आढळलेले दिसून येते. तर मध्यम स्वरूपाची जी काही मृदेची अवनती आहे ती मात्र रत्नागिरी, सातारा, कोल्हापूर, सिंधुदुर्ग या भागामध्ये मध्यम प्रमाणावर मृदेची धूप आढळते आहे असे दिसून येते. महाराष्ट्रात आढळणारी जी काही मृदाधूप आहे ती मृदाधुपीचे काही निवडक आपल्याला प्रकार शिकता येतील. महाराष्ट्रातील सह्याद्रीच्या डोंगर रांगांमध्ये व जेथे डोंगराळ प्रदेश आहे आणि उतार हा देखील जास्त आहे अशा पद ठिकाणी नाली किंवा ओहळी धूप ही मोठ्या प्रमाणावर होत असलेली दिसते. अशी ओहळी धूप ज्या ठिकाणी आढळते अशा ठिकाणी मृदेची अवनती ही मोठ्या प्रमाणावर झालेली दिसून येत आहे. त्या ठिकाणची शेतीयोग्य मृदा ही निघून गेलेली दिसते. हे क्षेत्र दिवसेंदिवस वाढत चाललेले दिसून येते. मृदा संधारणाच्या उपाययोजनांच्या बाबतीत कमतरता असल्यामुळे काही ठिकाणी मृदेची धूप ही मोठ्या प्रमाणावर ही झालेली दिसून येते. या ठिकाणी गढूळ पाणी दिसत आहे आणि या पाण्याबरोबर त्या ठिकाणची पोषक मृदेतील जी द्रव्य आहेत ती वाहून जात आहेत व त्यामुळे अशा ठिकाणी मात्र जर का हिरवळीच्या खतांचा वापर करून जमिनीतील सेंद्रिय कर्ब वाढले तर मृदा संधारण होणं हे शक्य होत आहे. या ठिकाणी मृदा धूप होणे हे टाळलं जाणार आहे, कारण या ठिकाणी खोलगट भाग आहेत. पुन्हा हिरवळीचे हे जे काही क्षेत्र आहे हे खतं मिळण्यासाठी देखील अनुकूल आहे. अशा पद्धतीचं जर का क्षेत्र बनवलं तर मृदा धूप ही रोखता येते.
याशिवाय मोठ्या प्रमाणावर मृदाधूप ही ओहळी धूप किंवा चादर धूप या पद्धतीची महाराष्ट्रात आढळलेली दिसून येते. काही ठिकाणी कड्याच्या पडझडीची मृदाधूप ही आढळलेली दिसून येते आणि त्यामुळे अशा या सपाट क्षेत्रामध्ये अशी कड्याच्या पडझडीची धूप झाल्याचे दिसून येते. महाराष्ट्रातील पुण्याजवळील माळीणगाव या ठिकाणी डोंगराचा पूर्ण माथा खचून ते गाव हे भूस्खलनामधून गाडलं गेलं हे दिसून येत आहे. याशिवाय मोठ्या प्रमाणावर नद्याकाठी मृदाधूप ही झालेली दिसून येते आणि त्यामुळे जंगलांच्या शेजारचे क्षेत्र हे मृदाधुपी अभावी असे उघडे पडलेले दिसून येते. क्षारपड मृदांचे क्षेत्र हे देखील वाढत आहेत. सांगलीच्या शेजारी कसबे डिग्रज, बुधगाव या ठिकाणी अशा पद्धतीने क्षारपड मृदा या आढळलेल्या दिसतात. महाराष्ट्रातील एकूण जमिनींपैकी बेचाळीस पॉईंट पाच टक्के मृदा अवनती किंवा ऱ्हास झालेला आहे आणि त्यात पाण्यामुळे झालेल्या धुपेशी संबंधित क्षेत्र हे अडतीस टक्के आहे. म्हणजे अतिरिक्त पाणी दिल्यामुळे मृदेची धूप आढळलेली दिसते. जमीन पाणथळ होणे अशा कारणांमुळे महाराष्ट्रात मोठ्या समस्या या दिसून येत आहे. अशा या मृदाधुपीवर कोणकोणते प उपाययोजना आहेत याबद्दलची माहिती ही आपण पुढच्या व्हिडिओमधून सविस्तरपणे जाणून घेऊ.